बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर पोलिसांच्या पथकाने काल सायंकाळी मुंबई नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर वरील बोदवड नाक्याजवळ पुष्पा स्टाईल पांढऱ्या चंदनाची तस्करी करणारा एक आयशर ट्रक पकडला असून एका आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बोदवड नाका येथे पोलिसांची नाकाबंदी सुरू असताना बुलढाणा रोडवरून एक आयशर वाहन येताना दिसले. त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते भरधाव वेगाने पळून जात असल्यामुळे संशय बळावल्यावरून सदर आयशर वाहनाचा पाठलाग करून तुलसीनगर भाग 1 मलकापूर येथे वाहनास अडवून तपासणी केली असता वाहनामध्ये दोन कप्पे केलेले आढळले. एक कप्पा खाली असून दुसऱ्या कप्प्यांमध्ये प्लास्टिक खताच्या पिशव्यांमध्ये लाकडे भरलेली आढळली. चौकशीत अंती सदर लाकडे चंदनाची लाकडे असल्याबाबत समजले. त्यावरून वन परिक्षेत्र अधिकारी मातोळा यांनी पाहणी करून सदर मुद्देमाल चंदनाचे लाकूड असल्याचे खात्री केले. यावेळी ट्रक चालक शेख जैनुद्दीन शेख अझीमुद्दीन, राहणारा इस्लामपूर नेकनूर, तालुका जिल्हा बीड याला ताब्यात घेण्यात आले. सदर मुद्देमालाचे मोजमाप केले असता एकूण चंदन लाकूड 27 पोते, ज्याचे वजन 629 किलो व चंदन लाकडाचा भुसा असलेले 15 पोते, त्याचे वजन 200 क्विंटल असा एकूण वाहनासह मुद्देमाल 33,88,900 रुपयांचा पोलिसांनी जप्त करण्यात आलाय.
सदरच्या कारवाईमध्ये जो मुद्देमाल मिळून आला त्यामध्ये एकूण चंदनाचे लाकूड असलेले 27 पोते, वजन 629 किलो, किंमत अंदाजे 22,01,500 रुपये. तसेच चंदनाचा जो लाकडी भुसा त्याचे भुसा मिळून आला त्याचे वजन अंदाजे 200 किलो, किंमत अंदाजे 87,400 रुपये. आणि वाहन जे जप्त करण्यात आले MH 16 AU 9664 Eicher वाहन, या वाहनाची किंमत 16 लाख रुपये. असे एकूण 38,88,900 रुपयाचा मुद्देमाल कारवाई दरम्यान जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री निलेश तांबे साहेब, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक साहेब खामगाव श्री लोढा साहेब, तसेच मलकापूर उपविभागाचे प्रभारी पोलीस उपअधीक्षक श्री सुधीर पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनात सदरची कारवाई करण्यात आलेली आहे.